कोणत्याही पूजेत वापरला जाणारा मंगल कलश हा समुद्र मंथनात निघालेल्या अमृताच्या कलशासमान मानला जातो, कारण आपली पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण करून शुभ फळ प्राप्त करण्याचे ते एक माध्यम बनते. कलशामध्ये नवग्रह, 27 नक्षत्रे आणि संपूर्ण तीर्थांचा समावेश मानला जातो. त्याचबरोबर कलश हे सुख, समृद्धी, सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे नवरात्री, दिवाळी व इतर धार्मिक कार्यामध्ये मंगल कलशाची स्थापना केली जाते. ज्या प्रकारे कोणत्याही पूजेची सुरुवात कलश पूजनाने करणे महत्त्वाचे आहे, त्याच प्रकारे हा कलश योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. समुद्र मंथनातून प्राप्त होणाऱ्या अमृतासाठी मंगल कलशाची निर्मिती झालेली आहे. तेव्हापासून कलश हा शुभ प्रसंगी वापरला जातो. कलशामध्ये सर्व नद्यांचं तीर्थ समाविष्ट आहे. कलशाच्या जलामध्ये गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी या सर्व नद्यांचं तीर्थ असतं. तर आज मी तुम्हाला याच मंगल कलशाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला संपूर्ण प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. कलश कुठे ठेवायचा, या नवरात्रामध्ये कधी त्याची स्थापना करायची, त्याची रोजची पूजा याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नवरात्रामध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते. तर ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते तर त्यांना माहीतच आहे की कलश कुठे स्थापित करायचा आहे. आणि ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी सुद्धा या नवरात्रात 9 दिवस आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना आवर्जून करावी. म्हणजे आता तुमच्या देवघरामध्ये कलश असेल तर त्याच कलशाला तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे 9 दिवस. ज्यांच्या देवघरामध्ये कलश नाही आहे तर त्यांनीही 9 दिवस या मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर मंगल कलश कुठे स्थापित करावा? तर जर तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर तुम्ही जे घट बसवले आहेत तर त्याच्या उजव्या बाजूला, म्हणजे देवी जिथे तुम्ही बसवली, मुखवटे वगैरे लावतात, काही जण नाही लावले, तर तुम्ही जिथे घटस्थापना केली आहे तर तुमच्या डाव्या बाजूला आणि जिथे घटस्थापना केली तर त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला घटस्थापना करायची आहे. म्हणजे आता देवघरातही काही जणांचं देवघर व्यवस्थित मोठं असतं तर तिथे तिथे समोरही ते घटस्थापना करतात. तर लक्षात ठेवा की देवांच्या उजव्या हाताला कलश स्थापना करायची आहे आणि देवांच्या डाव्या बाजूलाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तुमचा उजवा हात येणार ह्याच्यासाठी, दिव्यासाठी, आणि तुमचा डावा हात येणार कलशासाठी. तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही स्वतः ज्यावेळेस देवाकडे तोंड करून बसाल तर तुमच्या डाव्या बाजूला कलश आणि उजव्या हाताला दिवा, आणि देवांच्या उजव्या हाताला कलश आणि डाव्या हाताला दिवा.
खरं तर वास्तुशास्त्रानुसार घराचा जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य कोपरा म्हणजे आता तुम्ही पूर्वेकडे तोंड करून जर उभा राहिलात तर तुमची जी डावी बाजू आहे म्हणजे लेफ्ट साईड जी आहे ती उत्तरेकडे जाते. तर पूर्व आणि उत्तरेचा जो कोपरा आहे ती ईशान्य दिशा आहे, तर ती दिशा जी आहे ती पाण्याची आहे. तर आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात पाणी असावं, म्हणजे त्या बाजूला तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. आणि पूर्वेकडे तोंड करून तुमचा जो उजवा हात आहे म्हणजे राईट साईड जी आहे तिथे अग्नी दिशा असते, तर त्या बाजूला दिवा. म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल की तुमच्या उजव्याला दिवा आणि डाव्याला पाणी हवंय, म्हणून उजव्या हाताला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या डाव्या हाताला कलश स्थापना तुम्हाला करायची. आता तुम्ही घटस्थापना केली असेल तरी हा नियम तुमच्यासाठी आहे आणि घटस्थापना केली नसेल आणि तुमच्या दररोजच्या देवघरामध्ये कलश असेल तरी सुद्धा हा नियम तुम्ही प्रयत्न करा की याच पद्धतीने तुम्ही कलश स्थापना करा. तुमच्या डाव्या बाजूला तुमच्या देवघरामध्ये किंवा कलश जिथे तुम्ही मांडणार आहात नवरात्रीमध्ये तर तुमच्या डाव्या बाजूला तुमच्या हाताच्या तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. आता फार फार तर तुम्ही जिथे कलश मांडणी केली आहे तर तो पाट किंवा चौरंग किंवा देवघर तर मधोमध तुम्ही कलश ठेवू शकता, पण उजव्या हाताकडे ठेवू नका कारण ती अग्निदिशा आहे. तर तुम्ही तुमच्या डाव्या हाताकडे तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. असं म्हणतात की आपण एखाद्या शुभ कार्यासाठी चाललो आणि घरातून निघताना पाण्याने भरलेलं भांड म्हणजे हंडा, कळशी काही असं भरलेलं भांड घेऊन एखादी स्त्री आपल्या समोरून गेली तर हे शुभ शकून मानलं जातं. तर तुमच्या लक्षातच आलं असेल की तर या मंगल कलशाची स्थापनेबद्दल आता तुम्हाला सांगते की आता ही अगदी छोटीशी बाब आहे की तुम्ही शुभ कार्यासाठी जाणार आहात आणि समोरून कळशी हंड्यात भरलेलं पाण्याने भरलेलं कलश, हंडा, कळशी घेऊन एखादी स्त्री तुमच्या समोरून गेली तर हे शुभ शकून मानलं जातं. तर त्याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये कलश असणं हे किती शुभ मानलं जातं. तर या नवरात्रीचे 9 दिवसासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना आवर्जून करायची. ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांनी आता पुढे कशी स्थापना करायची त्याच्याबद्दल सांगतेच, पण ज्यांच्याकडे मंगल कलश नाही आहे तर त्यांनी दररोज तुम्हाला शक्य नाही असं वाटतं की नाही होणार याची पूजा करणं, तर या 9 दिवसासाठी तरी का होईना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा जिथे तुम्हाला शक्य देवघराच्या बाजूला, आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की माझं देवघर लहान आहे तर त्याच्यासमोर मी अगदी छोटा पाट मांडला आणि त्याच्यावरती कलश ठेवते. तर तुम्हालाही तसं कलश स्थापना करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता कलश कसा असावा, तर कलश तुमच्या घरामध्ये आहे तर ते लक्ष देऊन बघा की कलश चिरलेला, चेपटलेला, अस्वच्छ किंवा खराब झालेला असा ठेवला की एका बाजूला असा थोडासा आपण म्हणतो ना हलतो तसा तसा नसावा. अगदी व्यवस्थित कलश तुमचा कलशाच्या आकृतीचा कलश असला तर खूप छान. आणि कलश आता धातूबद्दल सांगते की तांबा, पितळ, सोनं, चांदी तुमच्या सामर्थ्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता, पण सगळ्यात उत्तम घरामध्ये तांब्याचा कलश ठेवणं हे सर्वात शुभ मानलं जातं. आता कलशावरती आपण नारळ ठेवतो तर नारळाच्या शेंड्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचं भंडार असतं. यामध्ये असलेली ऊर्जा ती शेंड्या माध्यमातून कलशातील पाण्यात पोहोचते आणि हे तरंग खूप जास्त सूक्ष्म असतात, म्हणून कलशावर नारळ ठेवलं जातं. ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढलेल्या कलशाची स्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवसात तुम्हाला आवर्जून करायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सर्व पूजेची तयारी करा आणि पूजेची सुरुवात तुम्हाला कलश पूजनानेच करायची आहे.
आता कलश घ्यायचा, त्याच्यावरती तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढायचे. अगदी व्यवस्थित आकृती काढा, अशी रेषा तुमच्या वाकड्या तिकड्या नसाव्या, अगदी व्यवस्थित स्वस्तिकची आकृती काढा. इकडच्या उजव्या आणि डाव्या बाजूला 2-2 रेषा आणि 5 ठिपके असे देऊन तुम्हाला कलश तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर कलशामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता, थोडेसे फूल असेल तर थोडेसे फुलाच्या पाकळ्या, दुर्वाची एक काडी घाला आणि एक नाणं आणि एक सुपारी. आता ह्याच्यामध्ये घालणार 9 दिवसासाठी ते तुम्ही कलश ठेवणार आहे, तर कलशामध्ये ठाकणार जे तुम्ही घालणार आहात नाणं आणि सुपारी हे नवीन घ्या. कारण कसं होतं, आपण जे पहिले आपले कलश असेल त्यातली वापरलेली सुपारी कुजलेली खराब झालेली जर असेल तर ते वापरू नका. नवीन सुपारी टणक आणि 1 रुपयाचं नाणंही नवीन घ्या. आता जुनं नाणं घेतलं तरी त्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, कारण या आतमध्ये जे आपण पदार्थ घालतो याचा काही ना काही अर्थ आहे. त्याच्यामुळे आता हे का कसं याच्या मागे न जाता अगदी स्वच्छ करून सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि कलशावरती आपल्याला आंब्याची किंवा नागवेलीची तुम्हाला 5 पाने ठेवून त्याच्यावरतीच नारळ ठेवायचा. आता या ठेवलेल्या पानाबद्दल सांगते की तुम्ही नागवेलीची जर पानं ठेवली तर ते एक 4-5 तासानंतर ते पानाशी खाली पडतात आणि सुकतात. तर त्याच्यासाठी तुमचं आता घट नसेल असेल तरी ते हिरवेगार राहावी कलशावरची पानं, तर तुम्ही आंब्याची जी अशी गडद हिरव्या रंगाची पानं असतात ना ते वापरा. आणि थोडी लांब पानं घेतली आणि त्याचा जो पानाचा जो टोक आहे तो तुम्ही अर्धाच्या वर जर पाण्यामध्ये छान व्यवस्थित आतमध्ये घातला तर 9 दिवस पहा तुम्ही अगदी व्यवस्थित टवटवीत ही पानं राहतात. ही अगदी महत्त्वाचं आहे. ते तुम्ही असं जर ठेवलं तर अगदी व्यवस्थित 9 दिवस हे पानं तुम्हाला व्यवस्थित जशी तुम्ही पहिल्या दिवशी ठेवली होती तशी तुम्हाला दिसतील. कलशाला तुम्ही काही वस्त्रमाळ घातली किंवा तुम्ही फुलांचा हार घातला किंवा तुमच्याकडे प्लास्टिकचा हार काही असेल आभूषण कलशावर घाला ना, छान सुंदर तुम्हाला सजवायचं आहे 9 दिवसासाठी, तर तुम्ही नवीन घ्या, नवीन नाही जुनं असेल तर ते स्वच्छ करून घ्या. प्लास्टिकचं वगैरे असेल तर स्वच्छ धुवून पुसून वाळवून ठेवा आणि त्या दिवशी तुम्हाला पूजा करताना व्यवस्थित त्याची मांडणी करायची आहे. आता कलश मांडताना तुम्हाला सांगितलंच आहे की तुमच्या डाव्या बाजूला तुम्हाला कलश ठेवायचा आहे आणि तांदळाच्या राशीवरती तुम्हाला ठेवायचा आहे. आता तांदूळ तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवलं आणि त्याच्यावरती कलश ठेवला तरी सुद्धा चालेल, किंवा तुपडी कापड अंथरलेला आहे त्याच्यावरती तुम्ही तांदूळ ठेवून त्याच्यावरती जरी कलश स्थापना केली तरी सुद्धा चालेल. आता महत्त्वाचं की कलश दररोज हलवायचा का, तर नाही. 9 दिवस तुम्ही पहिल्या दिवशी नवरात्राच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना केली तर त्याच्यानंतर 9 दिवस या कलशाची तुम्हाला दररोज फक्त पूजा करायची आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही दिवा लावा, उदबत्ती लावून घ्या आणि तुम्हाला आसनावरती बसायचंय आणि गंध, अक्षता, फूल वाहून आणि धूप आणि दीप दाखवून ओवाळून घ्यायचंय आणि या कलशाची सर्वप्रथम पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे घट असेल आणि नसेल तुमची देवपूजा त्याच्यानंतरच तुम्हाला प्रारंभ करायची. तर पहिले तुम्हाला या मंगल कलशाची पूजा करूनच दररोज 9 दिवस तुम्हाला या कलशाची अशीच पूजा करायची आहे. तर आता हा जो कलश आहे कधी उचलायचा, तर हा कलशही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही 9 दिवस पूर्ण झाले तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला या कलशाला उचलायचा आहे. त्या दिवशी जसं तुम्ही देवपूजा करणार आहात तर त्यावेळेस तुम्ही कलशच उचलायचा सुरुवातीला आणि मग बाकीची तुम्ही देवपूजा करायची आहे. हिंदू धर्मामध्ये कलशाला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तुम्हीही या नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहावं म्हणून या मंगल कलशाची स्थापना आवर्जून करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.